नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मागणीला यश आलेलं आहे, कारण की मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्यासोबत मुख्यमंत्र्यांची एक बैठक झाली आणि बैठकीमध्ये की देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा असा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा निर्णय आहे. हा निर्णय कोणता आहे आणि ही मागणी कोणती होती याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून काल जी महत्त्वाची बैठक झाली केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्यासोबत आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांची मागणी ही होती की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही शेतकरी नाफेडला सोयाबीन आपलं विकत आहेत त्यांना मुदतवाढ देण्यावरून ही मागणी होती. याचबरोबर आपण जर पाहिलं तर 15 जानेवारीपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत ही तारीख अंतिम मुदत होती, परंतु आता 31 जानेवारी 2025 ही अंतिम मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे 15 दिवसाचा कालावधी अतिरिक्त सोयाबीन विक्रीसाठी शेतकऱ्यांना भेटणार आहे आणि ही आनंदाची बातमी आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान साहेब यांच्या माध्यमातून सोयाबीन खरेदीला 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आतापर्यंत आपण जर पाहिलं तर जवळपास भरपूर शेतकऱ्यांनी आपली नोंदणी केलेली आहे, परंतु फक्त त्याच्यामध्ये 30% सोयाबीन शेतकऱ्यांचं नाफेडनं विकत घेतलेलं आहे, सरकारनं विकत घेतलेलं आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना हा सोयाबीन विकण्यासाठी आपण जर पाहिलं तर साधारण मार्केटला बाहेर 4000 ते 41 रुपये भाव भेटतो आहे, परंतु शासनाकडे म्हणजे नाफेडला जर द्यायचा असेल तर 4892 रुपये सोयाबीनला भाव भेटतो आहे. त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे, परंतु आपण याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर काही शेतकऱ्यांना बारदाना भेटत नाही आहे, काही शेतकऱ्यांना नोंदणी केलेली आहे परंतु नंबर येत नाही आहे. त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीसाठी अडचणी आहेत. त्यामुळे शासनाच्या माध्यमातून अखेर ही आनंदाची बातमी शेतकऱ्यांना दिलेली आहे. त्यामुळे 31 जानेवारी 2025 पर्यंत ज्या शेतकऱ्यांनी आपली सोयाबीनची नोंदणी केलेली आहे त्या सोयाबीनला ते सोयाबीन आपलं 31 जानेवारीपर्यंत विकू शकतात. आतापर्यंत फक्त 30% शेतकऱ्यांची 30% शेतकऱ्यांची सोयाबीन सरकारने घेतलेली, परंतु अद्यापर्यंत 70% शेतकऱ्यांचं सोयाबीन घेणं बाकी आहे. आता येणाऱ्या 15 दिवसामध्ये किती सोयाबीन सरकार किंवा नाफेड घेतं हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर बारदाना सुद्धा शेतकऱ्यांना उपलब्ध नाही, परंतु बारदाना 2 दिवसामध्ये उपलब्ध होईल अशा पद्धतीची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या मागणीला यश आलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी सुद्धा बाहेर मार्केटला आपलं 4000 ते 4100 मध्ये सोयाबीन विकलेलं आहे. त्यामुळे 900 रुपयाचा भाव फरक सरकारने शेतकऱ्यांना द्यावा, सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 900 रुपयाचा भाव परत फरक हा पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकावेत, कारण की शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं. गेल्या वर्षीसुद्धा खरीप हंगाम 2023मध्ये भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनची अनुदान योजना राबवण्यात आली होती आणि शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दिलं होतं. केंद्र सरकारने सुद्धा सांगितलेलं MSPच्या 20% अतिरिक्त आम्ही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकू. तेच केंद्र सरकारनं जे काही त्यांनी आश्वासन दिलं होतं ते सरकारनं आश्वासन पूर्ण करावं ही अशीच एक माफक अपेक्षा. तर मित्रांनो, ही एक आनंदाची बातमी आहे. सरकारच्या माध्यमातून 31 जानेवारीपर्यंत सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.